परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन एकवीस फेब्रुवारी. सद्गुरूंचा अनुग्रह. अनुग्रह म्हणजे शरण आलेल्या शिष्याचे पारमार्थिक कल्याण व्हावे अशा हेतूने सद्गुरूंनी केलेली कृपा किंवा अनुकंपा. सद्गुरू शिष्याला महावाक्याचा, तत्वमसीचा उपदेश देऊन ध्याननामादी साधनेचे मार्गदर्शन करतात. आपल्या आनंदामध्ये शिष्याला वाटेकरी करून घेतात. अनुग्रहाच्या वेळी आपल्याला काय मिळाले आहे ते शिष्याला समजायला मात्र वेळ लागतो. सद्गुरूंचे शिष्यावर निरपेक्ष प्रेम असते. त्यांची शिष्याकडून कसलीही अपेक्षा नसते. अद्वैत भावामुळे सहज निर्माण झालेले त्यांचे अपेक्षारहित प्रेम शिष्यावर सदैव बरसत असते. सद्गुरू शिष्याच्या कल्याणासाठी परिश्रम करत असतात. शिष्याला परमात्मप्राप्ती व्हावी, तो जन्ममरणाच्या फेऱ्यातून सुटावा, त्याची देहबुद्धी नाहीशी व्हावी, त्याला स्वरूपबोध प्राप्त व्हावा, सायुज्य मुक्ती लाभावी अशा हेतूने सद्गुरूंनी शिष्याचा केलेला अंगीकार म्हणजे सद्गुरूंचा अनुग्रह. सद्गुरू स्वतः ब्रह्मज्ञान जाणणारे असतात. आत्मस्वरूपाशी तदाकार झालेले असतात. सर्वत्र एकच परमात्मा भरून राहिलेला आहे अशी दृष्टी त्यांना प्राप्त झालेली असते. ते त्यांच्या साधनकाळी तसेच व्यवहारकाळी देखील निस्संदिग्ध ज्ञानाचे अधिकारी असतात. ते स्वतः तर ब्रह्मज्ञानी असतातच, पण शिष्याला ब्रह्मज्ञान करून देण्याच्या कामी समर्थ असतात. प्रबोधन शक्ती त्यांच्या ठिकाणी कार्यरत असते. सद्गुरूंची दीक्षा सामर्थ्यवान असते. याचे कारण त्यांची साधना, आत्मप्रचिती तसेच पूर्वसुरींचे म्हणजे आधी होऊन गेलेल्या सर्व सद्गुरूंचे पूर्ण आशीर्वाद त्यांच्या पाठीशी असतात. अनुग्रहाच्या वेळी आपल्या प्रबोधन शक्तीने सद्गुरू शिष्याच्या अंतःकरणात बोधाचे संक्रमण करतात. हे संक्रमण स्पर्शाने, दृष्टीने, वाणीने अथवा संकल्पाने घडते.
सद्गुरूंच्या ठिकाणी प्रचंड प्रबोधन शक्ती असते. मात्र शिष्य पूर्ण शरणागत भावाने सद्गुरूचरणी लीन झालेला असला पाहिजे. मग त्याला त्या दैवी शक्तीची चुणूक मिळाल्याखेरीज राहत नाही. अनुग्रह घेण्याच्या इच्छेने सद्गुरूंकडे अनेक प्रकारची मंडळी येतात. त्यामध्ये श्रीमंत, गरीब, पंडित, बुद्धिवादी, भाविक तसेच मृदू, मध्यम अथवा तीव्र संवेग असलेले सर्व प्रकारचे शिष्य असतात. सद्गुरूंकडून अनुग्रह घेतल्यानंतर ज्या शिष्याच्या अंतःकरणातील अशुद्धता आणि संदेह हे दोन्ही अंतराय संपूर्णतः नाहीसे होतात, त्या शिष्याला बोध प्राप्त होतो. अंतःकरणाची अशी आत्यंतिक निर्मळ स्थिती प्राप्त होण्यासाठी सद्गुरूंनी कृपा केल्यानंतर दीर्घकाल निरंतर प्रेमाने आणि श्रद्धायुक्त अंतःकरणाने साधना करावी लागते. अत्यंत निरहंकार वृत्तीने सद्गुरूंनी दाखवलेल्या मार्गावरून वाटचाल करावी लागते. साधना करत असताना शिष्याचा भाव अगदी निरपेक्ष असावा. आपण जी साधना करू त्या साधनेने परमात्मप्राप्तिरूपी फळ मिळणारच आहे. त्यासाठी शिष्याने सद्गुरूंनी दिलेला तत्वमसी, ते परमात्मतत्व आणि तू एकच आहात, हा उपदेश दृढतेने ठसवण्याचा प्रयत्न नित्य करावा. अशा भावाने आपल्याकडून साधना होणे ही गुरुकृपेचीच खूण आहे. अपेक्षारहित श्रद्धेने निष्ठापूर्वक साधना करत सद्गुरूंचा उपदेश अंतर्यामी दृढ करत राहिलो तर सद्गुरूंनी दिलेला अनुग्रह फलित होतो आणि साधक आत्मबोध संपन्न होतो. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.